सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सात नंबरच्या मानकरी तास क्रमांक पाच वरून झाली गाडी शंभू महादेव प्रसन्न आझाद फौजी डायमंड ग्रुप चिंटी या गाडीचा सात नंबरला सुंदर गाडी पाली तेजानी डायमंडची गाडी. आजच्या मैदानातील सहा पाच आणि सहा नंबरचे मानकरी दोन गाडीला या ठिकाणी पाच आणि सहा नंबरचा या ठिकाणी बक्षीस विभागून दिलं जातं. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बबलूबाई यादव चचेगाव आणि तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित कुमार सुसगाव या दोन गाड्याला पाच आणि सहा बक्षीस या ठिकाणी वाटून दिलं जातं. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील चार नंबरच्या मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आरमान रियाज मुजार विंग शिवा तुषार घोरपडे सदाशिव या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली महबूब आणि राजा. बळवंत दिवस आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानात तीन नंबरच्या मानकरी तास क्रमांक चार वर झाली गाडी सुधराज प्रसन्न कशाबाद शिंदे सैदापूर अर्जुन सरपंच अर्जुन पाटील भागायची वाडी या गाडीचा तीन नंबर आला. सुंदर गाडी पाली चेतक आणि संभाची गाडी. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा कुटवाड शौर्य उदगावकर लोणंद या गाडीचा दोन नंबर आला. सुंदर गाडी पाली फाजील आणि राजाची गाडी. आणि आजच्या मैदानात एक नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र या गाडीचा एक नंबर आला. सुंदर गाडी पाली रायफल आणि बुलेटची गाडी.